79 सालाला ग्रामपंचायत निवड लागली, निवडणूक. त्यामध्ये मारत्यांना माझा आणि दादाचा फॉर्म भरला दोघाचा, आमच्या वार्डात तिघाचं. 15 पैकी 9 मेंबर आमचं निवडून आलं. 9 मध्ये निवडणूक आल्यानंतर सरपंचाच्या टायमाला दादाचा आणि माझा डेप्युटी म्हणून फॉर्म भरलं. 5 वर्ष आम्ही मारतानाच्या पाठीमागं राहून सरपंच पद भोगलं. मोठं गाव, 15ची बॉडी होती. नंतर गाव फुटले, डोंबवाडी विभक्त झाली, परत काय आहे ना तांबेवाडी विभक्त झाली,
हा.
परत
वलकरवाडी पण. हा.
नऊचीच बॉडी आमची राहिली. 9 आता सध्या 9ची बॉडी आहे कुरबाई. गाव लय चांगलं होतं आणि गावचं म्हणजे मारत्यांना गाव पण लय व्यवस्थित गाव होतं. सगळं सहकार्य ही मारत्यांना तर दादाला दोघांना लाभले. पूर्वीची सगळी माणसं ऐकत होती मारत्यांनाच. आपलं मोहिते पाटलाला पूर्वीपासून गाव विरोध आहे, पहिल्यापासून, आता बी विरोधच आहे. दादाचा स्वभाव लय चांगला होता, म्हणून दादा लय चांगलं होतं. 2 वेळा निवडून पहिल्यांदा डेप्युटी होऊन परत बॉडी उभा राहिली निवडणुकीला. त्यात बी दादा 5 वर्ष मेंबर म्हणून राहिलं. दादाला सगळा समाज मानत होता दादांना. दादा स्वभाव खोटं नव्हतं, त्यांना खरंच सगळं पटा लागायचं, बोलायला लागायचं. खोट्याच्या मागे दादा कवाही गेलं नाही, खऱ्याच्याच पाठीमागं दादा राहिलं. म्हणून दादाचं आयुष्य चांगलं गेलं.
नाही दादा
सगळ्या बरोबर मिसळून दादा राहत होत.
सरपंच आणि दादा उपसरपंच असताना हे शाळेचं काम तुमच्या कार्यकाळात झालं.
हो, आमच्या दोघांच्या तेच झालं ते काम. वॉटर सप्लाय आमच्या काळात झाली नदीवनं. बाबू काकाच्या तिथं टाकी होती, ते आमच्या काळात झाली.
टाकीवर
वड्यात एक चावडी केली आम्ही मागाच्यात, समाज मंदिर बांधलं, मंदिर का आमच्या काळात.
चावडी पण समाज मंदिर तुमच्याच काळात. वा वा वा. बरं, आपल्या गावात.
पुलामुळं आपल्या गावचं चांगलं झालं. माणसाला जाय पावसा पाण्याचं किंवा नदीला पाण्याला पलीकडे जाय येत नव्हतं, नावत न जायला लागायचं. त्या टायमाला गणपतराव कळेचा आमदार झालं.
हो.
त्या टायमाला त्यांनी ह्या पुलाचा ठराव घेतला. आमच्याकडे आली कुरवडीचा रणमुडे सरपंच भाऊ आणि गणपत बापू, ती म्हणजे आपल्याला ही पूल करायचा आहे, तुमची आहे का संमती? तर काय नाही हो, आमची म्हणजे जमीन नाही नदीच्या कडू, आम्ही रस्त्याकरता देऊ शकतो म्हणलं. पूल बघा 80च्या पुढे झाला असेल.
एवढं नाही लक्षात, पण एकूण 80च्या पुढंच पूल झालाय. 80-82 सालात काम चालू झालंय पुलाच.
बर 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 आणि पूल झाल्यामुळे काय फायदा झाला आपल्या गावाला?
आपले बारामती जायला व्यवहार चांगलं झालं, माल विकायला म्हणा किंवा काही बैलांचं ह्याचं बाजाराला चांगलं झालं, आवक जावक चांगली झाली आपल्या गावची. इकडे जे जायचं नाते त्याला, ते आता सगळी माणसं बारामतीला भरपूर व्यवहार होते ते.
बरोबर.